भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये मराठवाडा मुक्तीसंग्रामाच्या लढ्याला अनंत साधारण असं म्हणतो आहे या लढ्यातील हुतात्मे आणि स्वातंत्र्य सैनिकाच्या पराक्रमाचा इतिहास हा सुवर्ण अक्षराने लिहून ठेवावा असाच आहे मराठवाडा मुक्तीसंग्रामाचा आज सत्याहत्तरावा आपण दिन साजरा करत आहोत आजच्या या मंगलदिनी मराठवाडा मृत्यसंग्रामाच्या लढ्यात सक्रिय सहभाग असलेले महा स्वातंत्र्य सैनिक आणि ज्यांनी आपल्या प्राण्यांची आहुती दिली त्यांना सर्वप्रथम अभिवादन करते याप्रसंगी इथे उपस्थित सन्माननीय स्वातंत्र्य सैनिक ज्येष्ठ नागरिक आमदार खासदार लोकप्रतिनिधी पदाधिकारी अधिकारी कर्मचारी आलेले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी पत्रकार बंधू आणि वकिनीनो सर्वांना सर्वप्रथम मी मराठवाडा संग्राम दिनाच्या शुभेच्छा देते दिना हो की मराठवाडा संग्राम दिन आज आपण स्वतंत्र भारतात राहून सुद्धा स्वतंत्र होऊ शकलो नाही ते स्वतंत्रता मिळवणारा दिवस आहे आणि त्यामुळे त्या दिनाचं महत्व आहे आपल्या यावेळी देशातील पाचशे पासष्ट त्यावेळी ज्या संस्था होत्या त्यापैकी पाचशे बासष्ट संस्थाने स्वतंत्र भारतात मिळून झाली होती परंतु हैदराबाद काश्मीर आणि जुनागड तीन संस्थाने मात्र स्वतंत्र भारतात विलीन झाली नाही त्यामुळे मराठवाड्यातील जनता ही निजाम संस्थानाच्या जोडी राजवटीखालीच राहिली आणि त्यासाठी मराठवाड्यातील जनतेने निजामाच्या बंधनातून स्वतःला मुक्त करून भारतीय संघराज्यात राज्यात सामील होण्यासाठी स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वात संपूर्ण हैदराबाद संस्थानात मोठ्या प्रमाणात सशस्त्र लढा उभा केला होता मराठवाडा मुक्ती संग्रामाचा लढा मराठवाड्याच्या गावागावातून अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी शौर्याने लढवला हा केवळ संविधानाच्या करण्याचा लढा नाही तर भारताच्या प्रादेशिक अखंडतेचा लढा होता निजाम शरण येत नाही तसेच रजाकरांचे नागरिकांवर अत्याचार वाढत आहेत हे पाहून भारत सरकारचे तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी निजामाच्या विरोधात ऑपरेशन पोलो अंतर्गत पोलीस ऍक्शन सुरू केली आणि मराठवाडा मुक्ती संग्रामाचे आंदोलन तेरा महिने सुरू होते या आंदोलनामध्ये महान स्वतंत्र सैनिकांनी आपल्या प्रमुख प्राण्याची आहुती दिली अखेर तो आला सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी निजाबाच्या दृष्टी राजवटीतून मराठवाडा मुक्त होऊन भारतीय संघराज्यात राज्यात विलीन झाला आणि या लढ्यामुळे भारतीय स्वातंत्र्याला खऱ्या अर्थाने संपूर्ण महत्वाचं पूर्ण प्राप्त झालं मराठवाडा मुक्तीसंग्रामात जालन्याने दिलेले योगदान अत्यंत महत्वाचं आहे मराठवाडा मुक्तीसंग्रामात या महाराष्ट्र परिषदेचे महत्वाचे योगदान देखील आहे त्याची सुरुवात जालन्यातून सुरू झाली परतूर येथील महाराष्ट्र परिषदेच्या अधिवेशनापासून झाली मुक्ती संग्रामात कोणते पिंपळगावचे मोठे योगदान निजामांच्या अत्याचारापासून मराठवाडा मुक्त करण्यासाठी पिंपळगावकरांनी रजाकारांच्या विरुद्ध बावीस जून दोन अठ्ठेचाळीस रोजी सशस्त्र लढा तसे दिला तसेच जालना जिल्ह्यातील विविध ठिकाणी चंद्र सत्याग्रह वगैरे त्या काळात खूप गरजे मुक्ती संग्रामासाठी जालना जिल्ह्यातील जनतेने प्रचंड त्याग व बलिदान देऊन हा लढा यशस्वी केला या सशस्त्र लढ्यात भाग घेणाऱ्या स्वातंत्र्य वीराचे आव्हान मानावे तेवढे कमी आहे या लढ्याचा मुख्य हेतू राष्ट्रीय जपणे हे होते लोकशाहीची भावना वाढवणे हे होते या सर्वांच्या योगदानामुळे मराठवाड्याला इतर ठिकाणी हा लढा तीव्र करून मुक्ती संग्रामात लढ्यात अनेक महिला स्वतंत्र सैनिकांनी स्वयंस्फूर्तीने सहभागी होऊन मुक्ती संग्रामाच्या लढ्यात आपले महत्वपूर्ण योगदान दिलेले आहे मराठवाडा मुक्ती संग्रामात स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या जीवाची प्रवाह करता उत्फूर्त सक्रिय सशस्त्र लढा दिला या सर्व व स्वातंत्र्य सैनिकांनी दिलेले लढ्याचे मूल फार मोठे आहे मराठवाडा मृत्यूसंग्रामात हुकुमशाही विरोधात निजामाच्या विरोधात स्वातंत्र्य सैनिकांनी संपूर्ण आयुष्याची आहुती दिलेली दिले आहे ते आपण विसरून चालणार नाही मराठवाडा निजामाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला मराठी भाषा मराठी संस्कृती धार्मिक स्वातंत्र्य सामाजिक व राजकीय हक्क या प्राप्तीसाठी जनतेने जे लढा दिला जो त्याग केला तो स्वर्ण अक्षरांनी घ्यावा असाच आहे बंधुभिनी वैभवशाली परंपरा लाभलेल्या मराठवाड्याचे स्वातंत्र्योत्तर काळात विविध विविध क्षेत्रात एक असे प्रगतीचे हो योगदान आहे आणि त्याचा मला मराठवाड्यातील एक नागरिक म्हणून प्रचंड अभिमान आहे बहसून प्रशासन अधिक लोकाभूमी राहावं कार्यक्षम राहावं गतिमान पारदर्शक होण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिन जो आजच आहे मराठवाडा संग्रामाचा था आपला कार्यक्रम आहे आणि आजच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा जन्मदिन देखील आहे त्यांच्या जन्मदिनापासून ते महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत दोन ऑक्टोबर सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान सेवा पंधरवाडा हा राबवण्यात येणार आहे या पंधरवाड्याचा शुभारंभ आज माझ्या हस्ते पालकमंत्री म्हणून इथे झालेला आहे त्याचा पुढचा टप्पाही आपण सर्व वेगवेगळ्या कामांच्या माध्यमातून पाहणार आहात हा सेवा सोहळा आहे प्रधानमंत्र्यांनी स्वतःला या देशाचं सेवक म्हणलेला आहे आणि त्यामुळे सेवा सोहळा व्हावा याच्यामध्ये अनेक प्रकरण मार्गी लागावी जी अर्धन्यायिक न्यायिक आहेत जी लोक अदालतच्या माध्यमातून मार्गी लावावी प्रलंबित व्हावा गावामध्ये स्मशानभूमी अशा अनेक योजनांचा लाभ हा सामान्य करून दिला जाणार आहे स्वस्त नारी आणि सशक्त परिवार हे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचा अत्यंत महत्वाचं असं एक योजना आहे एक प्रयोजन आहे यामध्ये आज सतरा सप्टेंबर हो। ते दोन ऑक्टोबर मध्ये विशेष महिला आरोग्य तपासणी आपण करणार आहोत आणि जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र आयुष्यमान आरोग्य म्हणजे ग्रामीण रुग्णालय उपजिल्हा रुग्णालय जिल्हा रुग्णालय आणि जिल्हा स्त्री रुग्णालय येथे या अभियानाच्या माध्यमातून महिलांसाठी वेगवेगळ्या स्तरावर आरोग्य शिबिर आयोजित केली जाणार आहे मुख्यमंत्री संयुक्त पंचायत राज अभियानाच्या माध्यमातून ग्रामविकास विभागाच्या वतीने या अभियानाची अंमलबजावणी करण्यात येत असून ग्रामीण भागातील स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून काम करणाऱ्या ग्रामपंचायती पंचायत समिती जिल्हा परिषदांना त्यांच्या कामगिरीनुसार प्रोत्साहित करणारं अभियान सुरू करण्यात आलेलं आहे भारताची नागरिक म्हणून आपल्या जीवनाचा प्रत्येक क्षण प्रत्येक श्वास हा मातृभूमीसाठी जगणे तीच खऱ्या अर्थाने महान हुतात्मे आणि स्वातंत्र्य सैनिकांना आदरांजली ठरेल या सर्व FontWeight आणि सतत सैनिकांना मनःपूर्वक आठवण करू परत एकदा मी आपल्याला मराठा पुनरुत्थान मुक्ति संज्ञा दिनाचे शुभेच्छा देते आणि एक अजून एक संकल्प या दिनी पवित्र देवी करते की या माझ्या महाराष्ट्राची जी वीण आहे जी सामाजिक सलोख्याची वीण आहे ती विस्कटून नाही देण्यासाठी योगदान देणाऱ्या लोकांचे अगदी हात पसरून स्वागत आहे आणि ही मी मिस कर असं कुठेही वर्तत असेल तर त्यांच्या मात्र शासनाचा प्रशासनाचा भरपूर भाग असला पाहिजे आपण माणसावर स्वातंत्र्यासाठी लढलो आपण आपल्या मराठवाड्यासाठी लढलो आपण कशासाठी आपण माणूस वंचितांसाठी पीडितांसाठी लढलं पाहिजे त्यांचा वाणी आणि माही बनण्यासाठी लढलं पाहिजे आणि तसाच असा आपण समान घेतला पाहिजे आपल्यापेक्षा जास्त सक्षम असणाऱ्या व्यक्तीकडे नाही तर आपल्यापेक्षा कमी सक्षम असणाऱ्या व्यक्तीकडे पाहिलं पाहिजे जे आपल्याला करता आलं पाहिजे ते समाजातील वंचितांसाठी गेलं पाहिजे अशी भूमिका आपल्या या माध्यमातून व्यक्त करते अतिवृष्टी झालेली आहे प्रचंड त्याचं नुकसान लोकांना नागरिकांना शहरातील ग्रामीण भागातील भोगावं लागलेला आहे मी अधिकाऱ्यांना पंचनामे करण्याचे आदेश दिले आहे मी ग्रामीण भागातील काही पाणी केली काही शहरातील केली अजूनही करणार आहे माझा दिवसभर पाणीचा का आजचा कार्यक्रम तुझा परंतु मुख्यमंत्री मोदी हे बीड जिल्ह्यामध्ये येत असल्यामुळे मला तिकडे जावं लागणार आहे तर कलेक्टर इथे उपस्थित आहेत लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी आपापल्या भागात ते व्यवस्थित करावे शासनाच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना आणि इथे नुकसान झालेल्या लोकांना नक्कीच दिलासा देणारे निर्णय आम्ही लवकरच देऊ असेही या निमित्ताने आश्वस्त करते आणि माझ्या वाणीला विराम देते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र